जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आज अठ्ठावीस जुलै. तर पहिली ट्रिप उचललेली आहे, कस्टमर पण येत आहे. चला ओ टी पी घेऊया आणि कंप्लीट करूया ट्रिप. ज्ञान प्रबोधिनी शाळेला जायचं आहे. तर आता एक आपण ट्रिप सोडली जी होती स्टर्लिंग हॉस्पिटलला. तर मित्रांनो, हे डॉक्टर होते बरं का, आणि डॉक्टर असून पण एकतर हिंदीत बोलत होती, मराठी असून पण बरं का, मराठी असून हिंदीत बोलतीये आणि डॉक्टर आहे आणि ओळखून येते ती मराठी आहे, तेवढी हिंदी एवढं भंगार आहे तिचं. तरी पण काय वाटतं काय माहिती आपल्या मराठी लोकांचा काय प्रॉब्लेम आहे, त्यांना काय वाटतं वाटतं हिंदी बोललं की एकदम भारी फील होतं की काय होतं काय माहिती बाबा. अरे लोक हसतात, हिंदी लोक आहे ना मराठी लोकांच्या हिंदी लो हिंदीवर हसतात, तरी तुम्हाला समजत नाही, तुम्ही हिंदीतच बोलताय तरी पण. आणि रिक्षावाला म्हणजे मी काय युपी बिहारचा वाटतो का काय माहिती काय, तरी आपण आपल्या गाडीत महाराज ठेवलेले आहेत आणि आपण काही असू दे आपण मराठीशिवाय बोलत नाही. आता मी त्या डॉक्टरला म्हणलं मॅडम मी मराठी आहे म्हणलं, डायरेक्ट बोल. रावेत पी सी सी ओईला आपण जस्ट एक ट्रिप ड्रॉप केलेली आहे बावन्न रुपयाची. आता इथं थांबलेलो आहे, पण इथून लांबून लांबून पिकअप देतोय, तर आपल्याला एवढे लांबून लांबून पिकअप करायचं नाहीये. तर आता बघूया कुठली ट्रिप पडते आपल्याला इथून. आत्तापर्यंत आपण लॉग इन करून किती तास झाले बघा, आठ आणि चार, चार तास झालेले आहेत आणि चार तासात आपलं काम झालेलं आहे पाचशे रुपयाचं. काम स्लो आहे आणि लहान लहान ट्रिप पडतात आहे, मोठ्या ट्रिप हातात येत नाही आहेत. तर असं सीन आहे. तर पाऊस पण नाही आहे, त्याच्यामुळं धंदा पण आज कमी होईल. आज जास्त तास आपल्याला काम करावे लागेल अशी चिन्ह दिसत आहेत. तर बघूया काय होतंय ते. आता थोड्या वेळाने एक वाजता जेवायला गेलो आपण, तर मग लगेच जेवण करून रिटर्न पटकन येऊ आपण. तर आपण रोडवर गाड्या चालवतो तर आपल्याला माहिती आहे खड्डे, स्पीड ब्रेकर कसे कुठं काय काय असतात, पण पाणी भरल्यावर सांगता येत नाही. आता तुम्हाला हे स्क्रीनशॉट दिसत असेल, हा स्क्रीनशॉट म्हणजे मी का रील बघत होतो, हा ठाण्याच्या इथला आहे. त्या लेडीजची गाडी होती, रिक्षा आहे. तर खड्ड्यात आदळली वाटतं, मागच्या पॅसेंजरला लागलं आणि एवढे जोरात आदळले की पुढचं जे चाक आहे ते असं तुटलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं गाडी खूप स्लो चालवणं गरजेचं आहे. तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे की एवढ्या खड्ड्यात कशी गाडी एकदम स्लो चालवायची, तर नाहीतर मग तुमचं खूप आर्थिक मोठं नुकसान होईल. तर ह्या नेते मंडळींना काहीही पडलेलं नाही आहे की त्यांना काय वाटतं, आम्ही लय भारी चालवतोय, महाराष्ट्र एकदम भारी चालवतोय, देश खूप चांगलं चालवतोय असं वाटतंय यांना. पण काही नाही मित्रांनो, नुसतं तो नि-, नितीन गडकरी तर नुसतं ॲडव्हर्टाईजच करतो नुसता. रोडचे तुम्हाला कळत नाही का रोडवर किती खड्डे पडले? तुमची जबाबदारी नाही आहे का? टोल घेता, हे घेता, ते घेता, हा टॅक्स, तो आमच्याकडून इन्शुरन्स घेणार, रोड टॅक्स घेणार, सगळं सगळं काहीतरी घेणार. आम्हाला काहीतरी द्या तुम्ही, चांगले रोड द्या, पाणी व्यवस्थित द्या, हे द्या, ते द्या, जरा सगळं फक्त तुम्ही फक्त घ्यायलाच बसलेत आमच्याकडून, हे समजत नाही आपल्याला बाबा. तर आज महिन्याचा शेवटचा सोमवार असल्याने मित्रांनो आमच्या इकडे सगळी बाजारपेठ बंद असते. काही वेळापूर्वी आपण चाळीसची ट्रिप मारली होती आणि सिटी प्राईडला सोडलं होतं. एक लहान मुलगा होता त्यांच्यासोबत आणि कुणाला तरी बहुतेक त्यांच्या मुलीला का कुणाला तरी घेऊन यायचं होतं रिटर्न. मला म्हणले मला रिटर्न पण जायचं आहे, सोडणार का? आता दोन पॉईंट दोन किलोमीटरचा ड्रॉप होता फक्त चाळीस रुपये. मी म्हणलं नको, मी मी डायरेक्ट नाही म्हणलं, मला दुसरं काम आहे म्हणलं. ठीक आहे. आता रिझन काय होतं, कारण सिटी प्राईड आहे ना, तिथून मोठे मोठे भाडे ट्रिपा पडतात, म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या ट्रिपा पडतात. तो पण टायमिंगला चार वाजता, साडेतीन वाजता काहीतरी शाळा सुटते का काय, छत्रपती शिवाजी महाराज थेरगाव. आणि झालं पण तसंच, मी तिथं ड्रॉप केला आणि तिथून मला पडली थेरगावची ग्रीन सोसायटी. ग्रीन्सला सोडलं, शहाऐंशी रुपये घेतले आणि त्याच सोसायटीच्या आतून आपल्याला एक दुसरी ट्रिप पडली मयूर ट्रेड सेंटर, ते झाले एक्क्याऐंशी का ब्याऐंशी.
सोळा नंबर जाणार आहे का?
नाही नाही तर दुपारपासनं एक वाजल्यापासून आपण व्यवस्थित काम चांगलं झालेलं आहे. आता आपण डांगे चौकात आहे. डांगे चौकात आपण एकशे पाच रुपयाची ट्रिप घेऊन आलो होतो. तर ड्रॉप केलं कस्टमरला. आता तुम्हाला दाखवतो आपला किती धंदा झालेला आहे. तर मी आता डांगे चौकातून येत होतो, तर मला तिथं blinkit ची ॲम्ब्युलन्स दिसली मित्रांनो. blinkit ची ॲम्ब्युलन्स, zomato ची कंपनी, उपकंपनी blinkit, जी राशन वगैरे देते आणि आता त्याच्यात ॲम्ब्युलन्स चालू केली आहे त्यांनी.
तर त्यांना खूप स्कोप दिसला या बिझनेसमध्ये आणि ॲम्ब्युलन्सच्या, कारण तुम्हाला माहिती आहे भारतात कसं चालतं, फोन केल्यावर सरकारी ॲम्ब्युलन्स असते, हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स असते, ती कधी येते तासाने दीड तासाने. तर त्यापेक्षा हे ॲम्ब्युलन्स किती हजार रुपये काहीतरी चार्जेस आहेत, हजार का पाचशे काय माहिती, पण हाय चार्जेस blinkitचे, पण लगेच ॲम्ब्युलन्स येणार. तर बघूया, चांगली गोष्ट आहे, प्रायव्हेट करण झालं आहे. आणि नाहीतर मग दुसऱ्या ज्या ॲम्ब्युलन्स असतात ते मरणाचे पैसे घेतात, म्हणजे आपल्या असं ह्याचा फायदा घेतात ते. त्याच्यामुळे आता blinkit चालू झालं आहे. एवढंच की blinkitने जो व्यवसाय आहे ॲम्ब्युलन्सचा तो घाण नाही केला पाहिजे बस. कस्टमर लोकांसाठी तर चांगले, ॲज अ कस्टमर मी पण समजा. तर हे भाजी घेते ते आपलं कस्टमर आहे, चाळीस रुपयाची ट्रिप उचललेली आहे. तर या मॅडमना आपण आणलं होतं कुठून, कॉलेजवरून, आणि चाळीस का पंचेचाळीसची ट्रिप आहे. मी म्हणलं चला एक पॉईंट सहा सात किलोमीटरची ट्रिप आहे. तर मॅडम म्हणले भा भैया भाजी लेना है रुकाव ना. म्हणलं जाऊ दे, हालातों से पीडित, काय थांबवली भाजी घेते. तर मी आतापर्यंत ही आपली तेविसावी ट्रिप आहे. आता कोणत्या ॲपला मी एवढ्या ट्रिपा मारल्यात ते काय मी सांगणार नाही, कारण आपल्याला आता कोणाच्या ॲपची पब्लिसिटी करायची नाही, कॉन्फिडेन्शियल ठेवायचं सगळं. आणि आता तेवी एकवीसला आज दोनशे नव्वद आहे आणि पाच म्हणजे सव्वीसला तीनशे नव्वद भेटणार इन्सेंटिव्ह. सव्वीस ट्रिप मारायच्या, तीनशे नव्वद इन्सेंटिव्ह. तर आता आपण आलो आहोत सी एन जी पंपावर, लाईनला लागलेलो आहे. किती गाड्या आहेत बघा. तर जी भाजी घेत होती ते कस्टमर, त्यांना सोडलं आपण, पंचेचाळीस रुपये तिथून घेतले. जी रावेतच्या चौकात एक सोसायटी अलीकडं राईट साईडला शिंदेवस्ती रोडकडं, तिथं ड्रॉप केल्यावर thank you बिंक्यू काही नाही, तुम्ही थांबला माझ्यासाठी काही नाही. बरं ठीक आहे म्हणलं की मला म्हणले फक्त भैया कितना हो गया, मी म्हणलं फॉर्टी फाईव्ह रुपीज, पंचेचाळीस रुपये. मग गपचूप घेतले पैसे आणि आलो सी एन जी पंपावर. सी एन जी भरून घेऊया, म्हणजे उद्याचा काय टेन्शन नाही. आपलं काम आज झालेलं आहे चांगलं. तर आपण आज साडेनऊ तास ड्रायव्हिंग केलेली आहे मित्रांनो. साडेनऊ नाही, अर्धा तास अजून प्रायव्हेट बुकिंगसाठीचे दहा तासाचं आज आपलं काम झालेलं आहे आणि काम व्यवस्थित झालेलं आहे, चांगलं काम झालेलं आहे. तर आज आपण एका ॲपला जवळजवळ किती सव्वीस ट्रिपा मारलेल्या आहेत, त्याच्यातून किती इन्सेंटिव्ह भेटलेला आहे आपल्याला.
तीनशे नव्वद तीनशे नव्वद म्हणजे चारशे रुपये फक्त इन्सेंटिव्ह आहे आणि बाकीचा आपला बिझनेस आहे. तर टोटल सतराशे पंच्याहत्तर एका ॲपला केलेले आहेत आणि हे दीडशे रुपये म्हणजे एकोणीसशे रुपयाचं आप काम झालेलं आहे आपलं दहा तासात. तर मित्रांनो, मी जर वेळ दिला ना, म्हणजे धंद्यासाठी जर मी टाईम दिला तर माझा धंदा नक्कीच चांगला होऊ शकतो, होतो. पण रोज कसं आहे की भरपूर कामं असतात आपल्याला. आणि आज माझी वाईफ घरी होती, माझी मुलगी आजारी आहे म्हणून, तर त्याच्यामुळं आज आपण फुल डे वर्किंग केलेलं आहे कंटिन्यू. फक्त पंधरा वीस मिनटं आपण घरी गेलो होतो जेवण करायला. तर आता आपण घरी चाललेलो आहे सात वाजता आज लवकर, कारण सकाळी आठ वाजता साडेआठ वाजता काहीतरी लॉग इन केलं होतं आपण. तर चांगलं काम झालेलं आहे, एकोणीसशे रुपयाचं काम झालेलं आहे. सी एन जी आपण याच्यातून तीनशे रुपये मायनस करूया, मग किती राहतात, आणि वरचा एक एक्स्ट्रा खर्च, तर आजचा आपण प्रॉफिट समजूया हजार अकराशे रुपये समजूया. तर बाकीचा वेगवेगळा खर्च असतो ते आपण मायनस करूया. तर चांगलं काम झालेलं आहे दहा तासात. पण उद्या काही सांगता येत नाही. उद्याचं कसं आहे की आपल्याकडं वेळ कमी, उद्या बहुतेक आपल्याला उद्या हाफ डे वर्किंग करावं लागणार आहे. तर बघूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये बाकीचं जे आहे ते. तर धन्यवाद, इथपर्यंत ब्लॉग आपला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.